नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नऊ नोव्हेंबरला श्रीनाथ केसरीचं भव्य दिव्य असं एक बैलगाडा क्षेत्रातील अतिशय मोठ्या रकमेचं मैदान पार पडणार आहे. म्हणजे मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला दोन फॉर्च्युनर, म्हणजे मित्रांनो एक फॉर्च्युनर पन्नास लाखाचे आहे. म्हणजे मित्रांनो प्रथम क्रमांकाला आपल्याला एक कोट बक्षीस म्हणावं लागेल. तर आता या मैदानात सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात आपल्याला पळताना दिसणार आहे. कारण मित्रांनो, गट काढला तरी या मैदानात टू व्हीलर आहे, त्यामुळे मित्रांनो आपल्याला गटापासून सेमी ते फायनलपर्यंत आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी लढती बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो अनेक सर्व नामांकित नंदी आपल्याला एकाच गटात किंवा एकाच सेमीत पळताना दिसतात. आता राहिला प्रश्न आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. मित्रांनो, आत्ता निमसोडचं मैदान झालं, त्या मैदानात आपल्या बकासूरने कमबॅक करत मित्रांनो आपल्या बकासूरच्या मागच्या काही मैदानात सलग हार होत होती, पण मित्रांनो त्या मैदानात कमबॅक करत आपल्या बकासूरने द्वितीय क्रमांक केला. मित्रांनो, रायफलने त्या मैदानात प्रथम क्रमांक केला होता, पण रायफलची गाडी फॉल झाल्यामुळे आपल्या बकासूरची गाडी तीन नंबरला उतरलेली आणि दोन नंबरला उतरलेल्या गाडीस प्रथम क्रमांक मिळाला, त्यामुळे आपल्या बकासूरचा त्या मैदानात द्वितीय क्रमांक झाला. तर आता आपल्या बकासूरने तर कमबॅक केलाच आहे, पण आता या मैदानात आपल्या बकासूरचा नक्की कोणत्या नंदीबरोबर पायरा असू शकतो ते आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की निमसोडमध्ये दोन नंबर केल्यानंतर मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलेलं की मोहिल शेठ धुमाळ यांनी विचारलेलं की थारच्या मैदानात बकासूर पळणार का, तर मोहिल शेठने सांगितलं की अजून काय बकासूरचा पायरा झालेला नाही, काही वेळेस आपला बकासूर जर चांगला पायरा झाला तरच पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या बकासूरचा शंभर टक्के पायरा फिक्स झाला आहे आणि आपला बकासूर शंभर टक्के या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, या दोन नंदी आहेत ते त्या दोन नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्या बकासूरचा शंभर टक्के फिक्स पायरा असणार आहे. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो कंदूरकरांचा राजा. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की उर्मिलाताई यांनी मैदान घेतलं होतं तेव्हा आपला बकासूर आणि कंदूरचा राजा पाहणार होता, पण मित्रांनो त्या मैदानात काही कारणास्तव हा पायरा कॅन्सल झाला होता. त्यामुळे मित्रांनो या मैदानात आपल्याला शक्यता जास्त आहे की कंदूरचा राजा आपल्या बकासूर बरोबर पळताना दिसू शकतो. आणि दुसरा नंदी दुसरा नंदी म्हणजे मित्रांनो दैवत गोवेकर यांचा बैजा. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर आपला बकासूर शंभर टक्के या फॉर्च्युनरच्या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि तर बघूया मित्रांनो, नऊ तारखेला आपल्याला कळेलच आपला बकासूर कोणाबरोबर पळणार आहे. पण मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर शंभर टक्के आपला बकासूर पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.